अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कोल्हापूर कृती विभागाच्या पथकानं हडपसर परिसरामध्ये धडक कारवाई करत तीन अंमली पदार्थ विक्रेत्यांना अटक केली आहे. या कारवाईत तीन लाख सत्याऐंशी हजार रुपयांचे मेफेड्रॉन आणि एकूण चार लाख एकतीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मेघा जगताप, तृतीयपंथी स्नेहल उर्फ गणेश बाचे आणि सलमान शेख अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे अधिकारी आणि अंमलदार हडपसर, वानवडी आणि काळेपडळ परिसरात पेट्रोलिंग करत असताना मांजरी ते पंधरा नंबर चौक रस्त्यावर एक महिला आणि तृतीयपंथी संशयास्पदरित्या थांबलेली दिसले. त्यांना ताब्यात घेऊन अंगझडती आणि घरझडती सुमारे साठ ग्रॅम आठ मिलीग्रॅम वजनाचे तीन लाख चारशे रुपयांचे एम डी, दोन वजन काटे, दोन मोबाईल फोन आणि टी व्ही एस ज्युपिटर दुचाकी असा एकूण चार लाख एकतीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशीत आरोपी मेघा जगताप हिनं एम डी पदार्थ सलमान शेख याच्याकडून घेतल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी सलमान शेख यास ताब्यात घेत अटक केली आहे. या तिघांविरोधात हडपसर पोलीस ठाण्यात N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील या करीत आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस महासंचालक सुनील रामानंद, विशेष पोलीस महानिरीक्षक शारदा राऊत, उपमहानिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अधीक्षक एम एम मकानदार, अप्पर अधीक्षक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं केली आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.